शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? शेतकऱ्यांना सरसकट अतिवृष्टी अनुदान, शेतकऱ्यांना सरसकट अतिवृष्टी अनुदान, भंडीशेगाव मंडळाचा समावेश.
पंढरपूर तालुक्यातील सर्वच गावांमध्ये मे महिन्यापासून पावसाने मोठा धुमाकूळ घातला आहे. मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांमध्ये पाणीच पाणी झाले असून मोठे नुकसान झाले आहे. सरकारने अतिवृष्टी व महापुराने बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले, मदतही जाहीर केली. परंतु पंढरपूर तालुक्यातील 11 मंडलमधील एकमेव असलेल्या भंडीशेगाव मंडलमध्ये पंचनामे करण्यास तलाठी, कृषी अधिकारी व ग्रामसेवक महोदय यांनी नकार दिला असल्यामुळे शेतकऱ्यांमधून मोठा आक्रोश निर्माण झाला आहे. वारंवार आमच्याच मंडलातील गावांवर अन्याय होतो. पाऊस मोजण्याची यंत्रणा कुचकामी व निकामी झाली असल्यामुळे त्याचा फटका मात्र शेतकऱ्यांना सहन करावा लागत असल्यामुळे येथील शेतकरी शासन व प्रशासनाविरोधात पेटून उठला असून शेतकऱ्यांनी रास्ता रोकोचे हत्यार उपसले आहे. बाजीराव विहीर येथे शुक्रवारी मंडलमधील सर्वच गावातील अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्यामुळे पंढरपूर तालुक्यातील इतर 10 मंडलमध्ये पंचनामे सुरू आहेत. पण पंढरपूर तालुक्यातच असलेल्या भंडीशेगाव मंडलमध्ये 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस पडला नसल्याचे शासकीय कारण देत महसूल प्रशासन पंचनामे करण्यासाठी टाळाटाळ करीत आहेत. त्यामुळे आम्ही नक्की भारतात राहतो का पाकिस्तानात हा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात असून याबाबत सोशल मीडियामधून मोठ्या प्रमाणात जनजागृती होत आहे. प्रशासनामधील काही अधिकारी मुद्दामहून शेतकऱ्यांना वेठीस धरत असल्याचा आरोपही बाधित शेतकऱ्यांमधून होत आहे.